आणि बटाटे एका वेळेस शिजले जातात, ज्यामध्ये वेळेचं भान संसारात समाजात जगताना कसं असावं हे शिकवतं एक कुकर. त्याहीपेक्षा तुम्हाला सांगते, चाळणी असते आपली स्वयंपाकाची, रोज आपण कणिक चाळतो, काही ज्वारीचं पीठ वगैरे चाळतो, पण ते चाळत असताना त्यातलं काय घ्यायचं, किती मोजकं घ्यायचं आणि किती चांगलं घ्यायचं ते आपोआप खाली पडतं. आयुष्यातले असे अनेक सुख आणि दुःख आणि वाईट अनुभव असतात, ते चाळणीसारखे चाळायचे, खालचं घ्यायचं वरचं सोडून द्यायचं, हे सुद्धा आपल्याला चाळणी शिकवत असते. नाही नाही, त्यामध्ये कोंडा असतो, त्यामध्ये कॅल्शियम असतं, ते सगळं आहे, पण सगळं तेवढंच नाही, बाकीची चाळणी जी असती त्यामध्ये काही जे खडे असतात, तुम्ही मटकी चाळा, गहू चाळा, त्यामध्ये खडे टाकून द्यायचे, अजून कसं घ्यायचं आणि जे रुजलेलं नाही ते टाकून द्यायचं, हे शिकवत असते चाळणी. घरामध्ये भांड्याचं रॅक असतं, रॅकमध्ये तुम्हाला सांगितलेलं असतं की मोठे ताटं कुठे असतात, छोटे ताटं कुठे असतात, चमचे कुठे असतात, त्या त्या कुठे प्लेटा कुठे असतात. तसंच कुटुंब असतं, मोठे कुठे असतात, मोठ्यांना तेवढा आदर द्यायचा असतो, छोटे जे असतात त्यांना संस्कार द्यायचे असतात आणि सोबतचे जे आहेत ते असतात त्यांना सोबत घेऊन चालायचं असतं. हे सुद्धा आपल्याला ते रॅक शिकवतं. घरामध्ये असते आपल्या एक पळी, ज्यामध्ये आपण स्वयंपाक करत असताना त्या दांडाचा वापर करतो, का आपल्याला भाजलं नाही पाहिजे. बाई, संसार असाच असतो, संसार असाच असतो. तो संसार करत असताना अनेक प्रश्न आणि अनेक समस्या येणार असतात, पण त्यातून स्वतःला भाजून घ्यायचं नाही, हात लांब ठेवायचा, पण संसारच करायचा. हे शिकवत असते प्रत्येक घरातली भांडी. त्या भांड्याकडनं शिकायचं असतं आपण जगायचं कसं. इतक्या छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्यातून आपण शिकत असतो. तुम्हाला सांगते, कोर्टात काम करत असताना काही अनुभव येतात. एक गोष्ट सांगते, एक मुलगी असतीये, साधारणतः वीस वर्षाची मुलगी असती आणि आपल्या पस्तीस चाळीस वर्षाच्या मुलीला आईला ती विचारते, आई तुझ्या संसाराच्या वेळेस वेगळं होतं ग, तुझं प्रेम टिकत होतं. आज चार वर्षापासून मी एका म-, मुलावर प्रेम करते आणि चार महिन्यापूर्वी त्याचं माझं लग्न झालंय, पण आजही मला तू नवरा म्हणून समजत नाही. तू चाळीस वर्ष त्या पप्पासोबत संसार कसा केला ग? त्यावेळेस आई फार असतो आणि तुम्हाला संयम नावाचा क्षणच नसतो. त्याही पेक्षा बाई, आमच्या प्रेमामध्ये संयम होता, तुमच्या प-, प-, प्रेमामध्ये उतावळेपणा आहे. त्याही पेक्षा त्याच्यामध्ये तुमच्याकडं रिलेशनशिप, लिव्ह इन रिलेशनशिपचा बँड लावलेला आहे. आमच्याकडं असं काहीच नव्हतं. तुम्ही ज्यावेळेस आम्ही एखाद्यावर प्रेम केला तर आम्ही त्या प्रेमाचं, प्रेम करणाऱ्याचं मन पाहत होतो, पाहत होतो, त्याच्या डोळ्यामध्ये आम्हाला त्याचे भाव कळत होते. पण तुम्हाला त्याच्या डोळ्यामधले भाव कळण्यापेक्षा तुम्हाला त्या गॉगलचं आकर्षण कळतं आणि त्या गॉगलवर तुम्ही भाळतात आणि स्वतःच्या आयुष्याचं वाटोळं करून घेतात. या सगळ्या गोष्टीमध्ये पाहताना जाता जाता ती एक गोष्ट सांगती, बाई मी माझं जे प्रेम केलंय त्या प्रेमामध्ये मी साथीदार निवडलाय आणि तू जे प्रेम केलंय त्यामध्ये तू बॉयफ्रेंड निवडलाय. हा बॉयफ्रेंड हा बॉयफ्रेंडच असतो. ती लिव्ह इन रिलेशनशिपचा ब्रँड लावतो तो, तिथं त्याहीपेक्षा तुझ्या शर्टचा कुठला ब्रँड आहे तो शोधतो. माझ्या प्रेमामध्ये, माझ्या संसारामध्ये एक प्रकारची तडजोड होती, एक प्रकारचं आपलेपण होतं, एक प्रकारचा संयम होता आणि त्या संयमाच्या जोरावर वीस वर्ष मी तुला सांभाळले आणि विसावं वर्ष मी तुझं लग्न केले. तुला चार महिने नवरा सांभाळता येईना आणि तू चाळीस वर्ष संसार कसा करणार आहे? मेन म्हणजे मला सांगायचं हे की आजच्या मुलीमध्ये संसार करत असताना एक प्रकारचा संयम गरजेचा असतो, स-, तडजोड गरजेची असते. तडजोड आणि संयम ज्या संस्कारामध्ये येतो ते संस्काराचे विद्यापीठ बनतात आणि जिथं तडजोड आणि संयम नसल तिथं संस्कार होत नाही आणि तिथं आमच्या कोर्टामध्ये रोज मग घटस्फोटाची प्रकरणं दाखल करावी लागतात. मग आपण संसार करत असताना भलेही तो नवरा आपल्याला समजून घेणारा नसला तरी अशा इथल्या किती माया ज्या मला सांगा की आपण त्याच्यासोबत नांदतो. भलेही त्याची आपली विचाराची वेवलेंथ जुळत नसल तरीही आपण त्याच्यासोबत नांदतो. जरीही तो आपली एखादी इच्छा पुरत करत नसल तरीही आपण त्याच्यासोबत नांदतो. कारण प्रत्येक ठिकाणी आपण काय म्हणतो, आई वडिलांचं नाव करायचंय. कोणा लक्षात आहे का हो माझ्या माहेरचं नाव काय? सगळे मला ॲडव्होकेट संगीता धसे नवऱ्याचंच नाव केलंय ना, माझ्या मायबापाचं नाव तर सगळे विसरूनच गेलेत. मग नाव करतोच नवऱ्याचं. आज आमच्या प्राजक्ता वहिनींना काय म्हणतो, प्राजक्ता सुरेश अण्णा धसे धस. तुम्ही मला सांगा, त्यांच्या नवऱ्याचंच नाव आणि त्यांची नाव स्वतःच झालंय ना. मग आपण आपल्या आई वडिलांच्या नावासाठी करत नाहीत, आपण आपल्या नवऱ्याचं, आपल्या कुटुंबाचं, आपलं स्वतःचं अस्तित्व, आपलं कर्तृत्व आपल्याला टिकवायचं असतं, म्हणून आपण या सगळ्या गोष्टींची तडजोड करत असतो. आणि मायांनो तडजोडच करावी लागते तरच संसार होतो. तुम्हाला सांगते, फॉरेन टूरला काही कपल आमच्यातले गेले होते. गेल्यानंतर ताई तिथला एक अनुभव आहे. ते कपल गेल्यानंतर चाळीस चाळीस वर्षाचे सगळे बासष्ट वर्षाच्या पुढचे लोक ते फॉरेनला गेले, म्हणजे टूरला गेले. गेल्यानंतर प्रत्येक आजी आजोबा काका काकू एकमेकाची फार सुंदर काळजी घ्यायची. ती फॉरेन गायडन्स होती, ती गाईड नुसती पाहायची, असं कसं ना हे लोक, तिने चहा तू पिला का ग चहा, की तो द्यायचा. एक आजी होती, तिची टिकली विसरली होती. ते आजोबा तीन मजलेवरती गेले, तिथून टिकल्याचं पॉकेट आणून तिला टिकली लावली. मग ती फॉरेन जी, जी काही गाईडला गाईड होती ती म्हणायची, तुमच्या हिंदू संस्कृतीमध्ये आम्हाला हे फार असतं, फार आवडतं, जेणेकरून तुम्ही एकच बायको असती त्या किंवा एकच नवरा असतो, त्याच्यासोबत तुम्ही त्यांनी मारलं हाणलं जोडलं काही केलं तर त्याची किती काळजी घेताना. आमच्या फॉरेनमध्ये तसं नसतं. पहिल्या बायकोचा नवरा दुसरीचं पोरग, तिसऱ्याचं काहीतरी, म्हणजे तिथे सुसंगता कुठलीच कुठं जुळत नाही, म्हणून तो संस्कार होत नाही. तर तो काय होतो, आता मी जसं तुम्हाला एक ब्रँड सांगितलं होता, लिव्ह इन रिलेशनशिपचा जो ब्रँड आलाय, ज्यांनी कोर्टाने सुद्धा कायद्याने सुद्धा ज्याला मान्यता दिलेली, तो ते ब्रँड तिथे जास्त परिपक्व होतो. तर आपल्याला या गोष्टींशी घेणं देणं नसतं. आपण महाराष्ट्रात राहतो, मराठवाड्यात राहतो, आपण आपल्या मायभूमीत राहतो आणि आपल्या संस्काराशी एकरूप असलेले असतो. कारण मला वाटतं माझ्या मला ताईंपेक्षा जास्त कोणी ओळखत नसेल, मी सुद्धा माझ्या नवऱ्यासोबत संसार करते आणि ते कसा असून कशा पद्धतीने संसार करते हे माझ्या भाऊजाईला सगळ्यात जास्त माहिती आहे. आणि त्यामुळं शून्यातून अस्तित्व कसं निर्माण करायचं असतं त्याचं जर ज्वलंत कुणी उदाहरण असतं तर प्रॅक्टिकल मी आहे. आणि त्या प्रॅक्टिकल उदाहरणातनं आज काहीही नसताना सकाळचं संध्याकाळी खायचं का हा प्रश्न असताना आज स्वतःच्या पायावर स्वतःचं नाव, नवऱ्याचं नाव, स्वतःच्या नवऱ्याचं नाव करून इथपर्यंत आपण आलो. आणि या सगळ्या गोष्टींना खऱ्या अर्थाने असं काही हे नेतृत्व मागं असले, त्यांचे आशीर्वाद पाठीशी असले ना, तर खरं सांगते आपल्याला आपले चालायचे रस्ते कुठेतरी मऊ होतात. आणि हे रस्ते मऊ करण्यासाठी तुमच्यासारखे सगळ्यांचे, या पत्रकार बांधवांचे आमच्यासोबत शुभेच्छा असल्या तर नक्कीच आम्हाला या ठिकाणी खूप आनंद होईल. पत्रकार बांधवांना पुन्हा एकदा एक विनंती करते की तुम्ही जे सत्कार मूर्ती जे दिलेले आहेत, सत्कार करणाऱ्या सगळ्या बाई मैत्रिणींना सांगते, तुमची जिम्मेदारी वाढलेली बरं का. ज्यावेळेस आपल्याला एखादा पुरस्कार मिळतो त्यावेळेस त्या पुरस्कार यासाठी मिळालेला असतो की तुम्ही करता ते काम अजून चांगलं करावं, तुमच्याकडनं त्या अपेक्षा असतात आणि त्या अपेक्षा चांगल्या असतात, म्हणून तुम्हाला हे सत्कार दिले. आणि तुमचे सर्वांचे या ठिकाणी मी अभिनंदन करते आणि यानंतर पत्रकार बांधवांना विनंती करते, या ठिकाणी आपण चरित्र आणि चारित्र्य ह्या दोन्ही गोष्टींचा अभ्यास करून प्रत्येक वेळेस अशा प्रकारच्या महिला भगिनींना पुरस्कार द्यावे अशी अपेक्षा करते. संयोजकांनी आणि ताईंनी मला ज्या ठिकाणी या ठिकाणी बोलण्याची संधी दिली, मान दिला, आपल्या सर्वांची मानासमोर नतमस्तक होते. धन्यवाद. आणि सूत्रसंचलन करणारी माझी मैत्रीण अतिशय सुंदर संचलन करते, त्यामुळे तिचंही खूप अभिनंदन. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद. असंच.